मानसशास्त्र. मानसशास्त्र स्वरूप व्याप्ती. मानस आणि शास्त्र या दोन शब्दापासून मानसशास्त्र हा शब्द तयार झाला आहे. मानस म्हणजे मन आणि शास्त्र म्हणजे एखाद्या विषयाचा पद्धतशीर अभ्यास. एकविसाव्या शतकात मानसशास्त्राचे शतक मानले जाते. मानसशास्त्र अभ्यासाची सुरुवात याची सुरुवात ऑरिस्टॉटल काळापासून झाली. ऑरिस्टॉटल हा ग्रीक तत्त्वेत्तर होता. याने डी ॲनिमा नावाचा ग्रंथ लिहिला. त्यात आत्म्यासंबंधीचे विचार मांडले. आता व्याख्या बघूया. आत्म्याचे शास्त्र ते मानसशास्त्र अशी व्याख्या केली. प्लेटो रिपब्लिक नावाचा ग्रंथ व्यक्तिभिन्नतेसंबंधी विचार मांडले. मानसशास्त्राच्या व्याख्या. मॅकडुगल मनाचा अभ्यास करणारे ते मानसशास्त्र. मानसशास्त्र हे मानवी मनाचे अनुभव निश्चित व वर्णनात्मक शास्त्र होय. विल्यम वुंट पहिली मानसशास्त्रीय प्रयोगशाळा. मानसशास्त्र हे बोध अवस्थेचे शास्त्र बनले. फ्राईड मानसशास्त्र हे बोधात्मक व अवबोधात्मक जाणीवेचा अभ्यास करणारे शास्त्र आहे. वॅटसन वर्तनवादी अमेरिकन शास्त्रज्ञ. मानवी वर्तनाचे शास्त्र ते मानसशास्त्र. मॉर्गन, किंग आणि रॉबिन्स मानव आणि मानवेतर प्राण्याच्या वर्तनाचे शास्त्र ते मानसशास्त्र. वुडवर्थ. शैक्षणिक मानसशास्त्र. फ्रोबेल, हर्बर्ट व पेस्टालॉजी या विचाराचे उद्गाते आहेत. सी ई स्किनर अध्ययन अध्यापनाशी संबंध असणारी मानसशास्त्राची व्याख्या म्हणजे शैक्षणिक मानसशास्त्र होय. जड शिक्षण शिकणाऱ्या वर्तनाच्या व त्या वर्तनाच्या मुळाशी असणाऱ्या प्रेरणेचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे शैक्षणिक मानसशास्त्र. युथ्री व पॉवर्स जे शास्त्र मान्यता पावलेल्या मानसशास्त्रीय तत्वाचा उपयोग शैक्षणिक समस्येचा उलगडा करण्यासाठी करते ते शैक्षणिक मानसशास्त्र. अध्ययन व अध्यापन प्रक्रियेचे मानसशास्त्राशी संबंध. शिक्षण म्हणजे सर्वांगीण विकास आणि सर्व सर्वांगीण विकासात शारीरिक, मानसिक, सामाजिक, भावनिक व नैतिक विकास समाविष्ट आहे. शिक्षण म्हणजे अपेक्षित वर्तन बदल होय. शिक्षण प्रक्रियेचे वैशिष्ट्ये. शिक्षण ही अखंडपणे चालणारी प्रक्रिया आहे. शिक्षण ही एक नैसर्गिक व सहज प्रक्रिया आहे. शिक्षण ही त्रिकेंद्रात्मक प्रक्रिया आहे. शिक्षण ही मानसिक व सामाजिक प्रक्रिया आहे. शिक्षण औपचारिक, अनौपचारिक आणि सहजपणे दिले जाते. शिक्षण ही एक स्वयंस्फूर्त प्रक्रिया आहे.
मानसशास्त्र हे वर्तनाचे तर शिक्षणशास्त्र वर्तनाला सुयोग्य वळण लावणारे शास्त्र आहे. शिक्षकाला मानसशास्त्र अध्यापनाची गरज काय? शिक्षणाचे ध्येय साध्य करण्यासाठी, अध्ययनाच्या व्यक्तिमत्वाचा विकास साधण्यासाठी, विद्यार्थ्याचा कल जाणून घेण्यासाठी, विद्यार्थ्यातील सुप्त शक्तीचा विकास साधण्यासाठी, अध्ययनार्थ्याला प्रेरणा देण्यासाठी, शालेय परिसर सुयोग्य करण्यासाठी, अध्यापनात सुधारणा करण्यासाठी यासाठी शिक्षकाला मानसशास्त्राची गरज असते. वर्तन अभ्यासाच्या पद्धती. वर्तन अभ्यासाच्या पद्धती त्या खालीलप्रमाणे आहेत. तर बघूया वर्तन अभ्यासाच्या पद्धती. एक आहे शास्त्रीय आणि दुसरी आहे अशास्त्रीय. ह्या दोन वर्तन अभ्यासाच्या पद्धती आहेत. शास्त्रीय पद्धतीमध्ये परत चार भाग पडतात. एक आहे प्रायोगिक पद्धत, दुसरी आहे जीवनवृत्तांत, सर्वेक्षण, मनोविश्लेषण. अशास्त्रीय पद्धतीमध्ये पर्यक, दंतकथा, आत्मनिरीक्षण या पद्धती आहेत. अध्ययन प्रक्रिया स्वरूप व उत्पत्ती. तर बघा, अध्ययन प्रक्रिया स्वरूप व उत्पत्तीमध्ये मन शास्त्रज्ञ यांनी अनुभव व वर्तन यातील सुधारणा म्हणजे अध्ययन. गॅरेट अध्ययन म्हणजे अशी कृती जी कृती नव्या परिस्थितीला प्रतिसाद देण्याचे आयोजन करते. अध्ययन म्हणजे परिस्थितीला अनुलक्षून केलेली क्रियेमध्ये हेतुपूर्ण व टिकाऊ स्वरूपाचे बदल. अनुभवातून संभवणाऱ्या वर्तनातील बदलास अध्ययन असे म्हणता येईल. गेट्स शिक्षण म्हणजे विकसनशील शिक्षण म्हणजे विकसशील असा वर्तन बदल होय. अध्ययन प्रक्रियेची ठळक वैशिष्ट्ये. अध्ययन हे सहेतुक असते. उद्दिष्टशिवाय अध्ययन संभवत नाही. अध्ययन ही आजन्म चालणारी प्रक्रिया आहे. अध्ययनातून टिकाऊ स्वरूपाचे अपेक्षित बदल होतात. सर्व प्राण्यांचे अध्ययन सारखे नसते. अध्ययनाने एका ठिकाणी झालेल्या ज्ञानाचा उपयोग दुसऱ्या प्रकारच्या अध्ययनात होऊ शकतो. अध्ययन प्रक्रियेचे स्वरूप व अंगे. उद्दिष्टे, that is goal. अध्ययन नेहमी उद्दिष्टित असते. उद्दिष्टाशिवाय अध्ययन संभवत नाही. म्हणजे अनेक गोष्टी शिकण्यामागे काही ना काही उद्देश असतो. अध्ययन ही ध्येयाच्या दिशेने वाटचाल करण्याची प्रक्रिया आहे. प्रेरणा, मोटिवेशन. अध्ययनासाठी केवळ उद्दिष्टे असून भागत नाही. ठरलेल्या ध्येयाप्रत जाण्यासाठी प्रेरणेची गरज असते. व्यक्तीला प्रेरणा प्रोत्साहित करतात. प्रेरणेमुळे कार्य गतिमान गतिमान घडते व योग्य दिशेने घडते. प्रेरणा ही आंतरिक किंवा बाह्य दोन्ही प्रकारची असू शकते. त्यांचा योग्य वापर करून अध्ययनार्थ्याला कार्यप्रणव करता येते. शोधन. शोधन म्हणजे काय? तर शोधन म्हणजे शोध घेणे. उद्दिष्टाची जाणीव झाली की शोध सुरू होतो. चुकीचा प्रयत्न टाळून योग्य दिशेने प्रयत्न करणे व ध्येय गाठणे एवढा अर्थ शोधन या शब्दात सामावला आहे. विविध कौशल्ये मिळवण्यासाठी शोधन आवश्यक असते. हालचालीची पुनर्रचना, मोडिफिकेशन. उद्दिष्ट पूर्णत्वासाठी विविध हालचाली कराव्या लागतात. त्यापैकी योग्य हालचालीची पुनर्रचना केली जाते व अनावश्यक हालचालीची बदल हालचाली बदल केल्या जातात. उदाहरण, पोहायला शिकणे, सायकल शिकणे. समायोजन, that is adjustment. तर समायोजन म्हणजे ॲडजस्टमेंट. तर बघा, उद्दिष्टाच्या पूर्णत्वासाठी हालचालीमध्ये सहजता व सोपेपणा येणं आवश्यक असते, म्हणजेच परिस्थितीशी जुळवून घ्यावे लागते. आवर्तने म्हणजेच रिव्हिजन. तर हा पण शब्द लक्षात ठेवायचा आहे, आवर्तने म्हणजे रिव्हिजन. अध्ययनासाठी निवडलेली कृती पुन्हा पुन्हा कराव्या लागतात. त्यामध्ये आवर्तनाने चुका कमी होतात. उदाहरण, पाढे पाठ करणं. नंतरचा पॉईंट आहे परिपक्वता, मॅच्युरिटी. व्यक्तीची शारीरिक व मानसिक परिपक्वता असेल तर अध्ययन लवकर व चांगले होते. उदाहरण, अमूर्त कल्पना समजण्यासाठी मानसिक पक्वता आवश्यक असते. मर्मदृष्टी. तर बघा, मर्मदृष्टी म्हणजेच इन्साईट. सुरुवातीच्या विद्यार्थी प्रयत्न प्रमाद पद्धतीने शिकतो, परंतु अनुभव व बौद्धिक सामर्थ्याच्या बळावर तो मर्मदृष्टीच्या मदतीने समस्येची उकल सहज करतो. अध्ययन वक्र म्हणजे काय? Learning curve. एखादे कौशल्य संपादन करताना अध्ययनार्थ्याने केलेले प्रयत्न आणि त्यांनी केलेली प्रगती यांच्यातील परस्पर संबंध ज्या आलेखाच्या साहाय्याने काढला जातो त्यास आपण अध्ययन वक्र असे म्हणतो. सुरुवातीचा टप्पा वेग मंद असतो, नंतरचा टप्पा नवीन परिस्थितीचे आकलन होते आणि त्यानंतर या शक्ती खर्च होते, त्यामुळे प्रगतीचा वेग कमी असतो. जलद प्रगतीचा किंवा मध्यंतरीचा टप्पा. सुरुवातीच्या मूलभूत गोष्टी शिकल्यानंतर प्रगती जलद होते, अध्ययन गती वाढते. पठारावस्था प्रगतीच्या थांबण्यावर थांबण्याचा काळ.
पठारावस्था म्हण पठारावस्था किंवा प्रगतीचा थांबण्याचा काळ म्हणजे काय? अध्ययनात प्रयत्न चालू असूनही प्रगती दिसत नाही. यास प्रगती थांबल्यासारखी वाटत असली तरी अध्ययन चालू असते. ही अवस्था अधिक काळ टिकू नये यासाठी शिक्षकांनी प्रयत्न करावेत. पुढचा पॉईंट आहे अंतिम प्रगतीचा टप्पा. पठारावस्था ओलांडून जेव्हा अध्ययनार्थी अंतिम टप्प्यात येतो तेव्हा प्रगतीचा वेग वाढतो. शारीरिक परिसीमा. शारीरिक परिसीमा म्हणजे काय? तर शारीरिक परिसीमा म्हणजे प्रगतीच्या टप्प्याचे अंतिम टोक, यापुढे अधिक प्रगती दिसणार नाही. पठारावस्था निर्माण होण्याची कारणे. आता पठारावस्था निर्माण होण्याची कारणे तर दिलेली आहेत. अध्ययनातील अभिरुची कमी होणं, कृती करत असताना कंटाळा येणं, कौशल्य संपादित करताना वेग व अचूकता याचा विचार करता वेग मंदावतो. त्यानंतर आहे कौशल्याचा कठीण भाग शिकताना प्रगती खुंटते. त्यानंतर चुकीच्या सवयी अडथळा निर्माण करतात. प्रेरकाची तीव्रता कमी झाल्यास वेग मंदावतो. अध्ययन वक्राचे शैक्षणिक महत्त्व बघूया. तर बघा, अध्ययन वक्राचे शैक्षणिक महत्त्व, तर पहिलंच महत्त्व दिलेलं आहे, अध्ययन वक्रावर विद्यार्थ्याच्या प्रगतीचा वेग समजतो व कोणत्या टप्प्यात वेग वाढवायचा हे समजते. विद्यार्थ्याची कुवत लक्षात येते. पठारावस्था कोठे निर्माण झाली हे कळते व प्रोत्साहन देता येते. विद्यार्थ्याची परिसीमा कळते व तोपर्यंत पोचविण्याचा प्रयत्न करता येतो. अध्ययनाची उपपत्ती. अध्ययनाची उपपत्ती म्हणजे अध्ययन प्रक्रिया, अध्ययनात कोणते घटक येतात, त्यांना त्यांचा परस्पर संबंध कसा आहे, व्यक्तीकडून अध्ययन कसे होते, या विविध गोष्टीचे स्पष्टीकरण करणारे निष्कर्ष याचा समुच्चय असतो. अध्ययन उपपत्तीचे वर्गीकरण तीन प्रकारात केले आहे. तर बघा, अध्ययन उपपत्तीचे जे वर्गीकरण आहे ते तीन प्रकारे केलेले आहे. तर पहिले आहे सहचर्यवादी उपपत्ती. तर यामध्ये संबंधित शास्त्रा शास्त्रज्ञ आहे Thorndike, Pavlov, Skinner, watt watts वॅटमन, ग्रुंथी आणि हल. त्यानंतर दुसरं आहे प्रयत्न प्रमाद प्रमाद पद्धती. अध्ययनविषयक पहिली उपपत्ती मांडण्याचा मान थॉर्नडाईक यांना मिळाला. त्यांचे ग्रंथ ॲनिमल इंटेलिजन्स, त्यांनी कुत्रा, मांजर, मासे, कोंबड्या इत्यादी प्राण्यांवर प्रयोग केला. त्यांच्या मते उद्दीपक व प्रतिसाद यांच्यामधील सहचर्य प्रस्थापित होणे म्हणजे अध्ययन. उद्दीपक व प्रतिसाद.
एस आर बॉन्ड यांच्यावर भर उपपत्तीला त्यानंतर सहसंबंध उपपत्ती म्हणतात. तर या पद्धतीत मांजरावर प्रयोग केला आणि चुकून किंवा चुकत चुकत शिकणे, सतत धडपडत राहिले की यश मिळते. सतत प्रयत्न करीत राहिला की एक दिवस मार्ग सापडतो. पद्धतीतील टप्पे बघूया. तर बघा, पहिलाच टप्पा आहे उद्दिष्ट हेतू स्पष्ट असतो. उद्दिष्टाच्या दिशेने शोधात्मक हालचालीला हालचाली होतात. योगायोगाने यश मिळते. चुकीचं प्रमाण कमी होऊन हेतू साध्य होतो. त्यानंतर पुढे आहे थॉर्नडाईकचे अध्ययनविषयक नियम. तर थॉर्नडाईकचे अध्ययनविषयक नियम आहेत. तर पहिलाच आहे सज्जतेचा किंवा तयारीचा नियम. तर बघा, सज्जतेचा किंवा तयारीचा नियम. दुसरा आहे पुनरावृत्तीचा नियम. तिसरा आहे परिणामाचा नियम आणि चौथा आहे अभिजात अभिसंधान उपपत्ती पेहलॉव. अभिसंधान याचा अर्थ एखाद्या प्रक्रियेत नैसर्गिक चेतकाबरोबर कृत्रिम चेतक वापरून कृत्रिम चेतकाद्वारे तिचे नैसर्गिक प्रतिक्रिया घडवून आणणे. उदाहरण पोलीस व रहदारीचे नियम. पेहलॉव या शास्त्रज्ञाने कुत्र्यावर प्रयोग केला. अभिसंताय अभिसहित प्रक्रियेची पुढीलप्रमाणे दाखवता येतात. तर पहिला आहे नैसर्गिक चेतक अन्न, नैसर्गिक प्रक्रिया लाळ, नैसर्गिक चेतक अधिक कृत्रिम चेतक वजा नैसर्गिक प्रतिक्रिया लाळ, कृत्रिम चेतक घंटानाद, नैसर्गिक प्रतिसाद लाळ.